पंढरपूर येथील दुर्दैवी घटना. वाल्मिकी संघटनेचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दोनच दिवसापूर्वी पंढरपूर येथील चंद्रभागा पात्रात पाणी येणार आहे, तर वाळू चोरांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पाडले आहेत, हे खड्डे प्रशासनाने बुजवून घ्यावे अशी मागणी केली होती.
गणेश अंकुशराव, अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ.
तर प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने त्या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी यावेळी केली आहे.
आम्ही प्रशासनाला विनंती केली होती, ह्या चंद्रभागेचा वाळू उपसा जो चालू आहे, बेकायदेशीरपणे वाळू चोरी चालू आहे, थांबली पाहिजे. त्यातनं मोठमोठे खड्डे पडले होते चंद्रभागेच्या पात्रात आणि नुकतंच आता उजनीतनं पाणी सोडले.
दुर्दैवी एका युवकाचा या खड्ड्यामध्ये बुडून मृत्यू झाला आहे.
आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली की ही जी वाळू चोरांनी पाडलेले खड्डे आहेत ते खड्डे तुम्ही बुजवून घ्या. आम्ही प्रांताला बोललो, तहसीलदाराला बोललो, नायब तहसीलदाराला बोललो, पण त्यांनी आमच्या मागणीची दखल घेतली नाही. समक्ष मी जाऊन भेटलो, दखल घेतली नाही. त्या खड्डे हाय असे राहिले, त्याच्यावर ही सगळं उजनीतलं पाणी आलं. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं भाविकाचा जीव जाऊ शकतो असं वारंवार आम्ही सांगितले. आम्ही फेसबुकच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं, पालकांना सांगितलं होतं की चंद्रभागेच्या पात्रात आपल्या मुलांना पाठवू नका, पोहायला पाठवू नका, कारण इथं मोठमोठे खड्डे आहेत. प्रशासनानं इथं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. खड्डे कुठं आहे, पाणी कुठं आहे हे लक्ष देत नाही. जरा थोडं जरी पुढे गेलं तर माणूस डायरेक्ट खड्डा जातो. प्रशासन प्रशासनाच्या जीवावर कुणी पंढरपूरकरांनी तर राहू नये, कारण आपल्या आपल्या मुलांची काळजी आपण करावी. आपल्या मुलांना जोपर्यंत ह्या चंद्रभागेत पाणी आहे तोपर्यंत तुम्ही बाहेर सोडू नका. आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं खड्डे बुजवा, पण त्यांनी काय बुजवलेले नाहीत. आता कालची घटना आहे, कालची घटना स्वतःचा मित्राचा जीव वाचवण्यासाठी गेलेला युवक त्याचा शेवटी या वाळू उपशामुळे बळी गेला, वाळूच्या खड्ड्यामुळे बळी गेला. मग ह्याची सगळी जबाबदारी हे पंढरपूरचे महसूल अधिकाऱ्यावर आहे. पहिले अधिकारी खराब होते, त्यांच्यामुळे वाळू चोरी वाढली होती, आम्ही आंदोलन केली, त्यांची बदली झाली. आता ही येणारे अधिकारी जे आलेले आहेत ती जरी चांगले असतील वाटलं, पण त्यांनी सुद्धा काय कामाचे नाहीत. त्यांच्यामुळं ह्या चंद्रभागेच्या पात्रात अजून वाळू चोरी वा वाढली आहे. माझी अशी ह्या माध्यमातून मागणी आहे, ह्यांना एकतर निलंबित तर करा, आणि त्यांची बदली राजस्थानला करा, जिथं वाळू जास्त आहे त्या भागात त्यांची बदली करा. कारण इथं इथं ह्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये येणाऱ्या भाविकाचा जीव धोक्यात जाऊ शकतो. असे अधिकारी राहिले ह्या पंढरपूरमध्ये राहिले तर ह्या चंद्रभागेचं वाळवंट बकाल होईल. जशी चाळणीला भोकं असते तशी भोकं वाळू चोरांनी ह्या चंद्रभागेला पाडले आहेत. ह्या चंद्रभागेचं पूर्ण वस्त्रहरण ह्या लोकांनी केले. म्हणून माझी ह्या माध्यमातून मागणी आहे, नागरिकांनी आपली मुलं ह्या चंद्रभागेच्या पात्रात पाठवू नये, कारण वाळूचे खड्डे जिथं जिथं आहेत लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबली आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.